मुंबईच्या आझाद मैदानावर महायुती सरकारच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. आता सोलापूरकरांना उत्सुकता लागली आहे ती मंत्रिमंडळ विस्ताराची. सोलापूर जिल्ह्याला एक राज्यमंत्रीपद मिळणार असल्याचे संकेत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिले आहेत. यामुळे मंत्रिमंडळात सचिन कल्याणशेट्टी, सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांच्यापैकी कोणाची वर्णी लागते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूरला स्थानिक पालकमंत्री हवा अशी मागणी स्थानिक नेत्यांनी भाजपच्या हायकमांडकडे लावून धरली आहे. स्थानिक नेत्यांच्या या मागणीला हायकमांडनं सकारात्मक प्रतिसाद दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरला एक राज्यमंत्रीपद देण्यात येणार आहे. या मंत्रिपदाच्या स्पर्धेमध्ये अक्कलकोट आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. राजनीती चॅनलला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन कल्याणशेट्टी यांचे नाव राज्यमंत्रीपदासाठी निश्चित करण्यात आलं आहे. कल्याणशेट्टी हे फडणवीस यांचे विश्वासू आमदार म्हणून जिल्ह्यात ओळखले जातात. मागील सरकारच्या काळात कल्याणशेट्टी हे मंत्री नव्हते, तरी देखील त्यांना बरेच अधिकार हे फडणवीस यांनी दिले होते. याशिवाय सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी याआधी मंत्रीपद भूषवली आहेत. या सर्व बाबींचा विचार केल्यास कल्याणशेट्टी यांची दावेदारी ही प्रबळ असल्याचं दिसून येतंय. असं असलं तरी भाजप हायकमांड हे नेहमी धक्कातंत्राचा वापर करतात, त्यामुळे ऐनवेळी यात बदल होऊ शकतो असं बोललं जात आहे. दुसरीकडे कल्याणशेट्टी समर्थकांनी तर संपूर्ण मतदारसंघामध्ये भावी मंत्री अशा प्रकारचे डिजिटल बॅनर्स लावून वातावरण आणखीन गरम केलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? मंत्रिपदावर सचिन कल्याणशेट्टी, सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख या तिघांपैकी कुणाची वर्णी लागू शकते? तुमचा अंदाज काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.